भोरवरून रायरेश्वरकडे जाताना कारी फाटा लागतो. तेथून कारी हा गाव जवळच आहे. या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावंत सहकारी कान्होजी जेधे यांचा वाडा आहे. 16व्या शतकापासून तग धरून असलेला वाडा आपल्या कर्तृत्वाच्या खुणा जपत उभा आहे. रायरेश्वरसोबत वाड्याचं दर्शन जणू इतिहासाशी भेटच. वाड्यासमोर जेधे यांची कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचे मंदिर नव्याने बांधले आहे. मंदिराजवळच जुनी मारुतीची मूर्ती आहे. दर्शन घेऊन आपली पावलं वाड्याकडे वळतात. वाड्याला डागडुजी केली असली तरी त्या स्वराज्यनिष्ठ मातब्बर पुरुषांची स्मृती आपल्यापुढे उभी राहते. वाडा मूळचा दोन चौकी. वाड्याचे सोपे डागडुजीनंतरही तितकेच मजबूत आहेत. देवघरातील देवारा कलात्मक घडणीचा आहे. देवाऱ्यात उमा महेशाची मूर्ती आहे. वाड्याच्या स्वतंत्र भागात सदाशिवाचे स्वतंत्र मंदिर आहे. श्रींची पाच दिशांकडे मुखमुद्रा आहे. या शिवपिंडीपुढे आपण तल्लीन होऊन जातो. या मंदिराची पूजा जंगम घराण्याकडे आहे. मधल्या सोप्यात जेधे घराण्यातील वीरांनी वापरलेले चिलखत व तलवारी ठेवलेले आहेत. सोप्यांचे पाय भरलेले दगड कुठे कुठे डोकावताना दिसतात. थोरल्या स्वामींना मोलाची साथ देणाऱ्या जेधे घराण्याचा अग्रक्रम लागतो. 1618 सालच्या मलिक अंबरच्या पत्रावरून हा वाडा 400 वर्ष जुना असल्याचे समजते. कारी हा गाव कान्होजी नाईक यांचे वडिलांना युद्ध व दिवाण कामे केल्यावरून इनाम मिळाला होता. मलिक अंबरच्या हुकमावरून त्यांनी केंजळगड जिंकून घेतला होता. निजामशाहीच्या स्थापनेत शहाजीराजांसोबत कान्होजी जेधे होते. सुभान मंगळकोटावरील लढाईत बाजी जेधेंनी निशाणाचे रक्षण केले. या पराक्रमासाठी त्यांना सर्जेराव हा किताब दिला. महाराजांशी इमान राखणाऱ्या कान्होजींनी बेलरोटीवर हात ठेवून शपथ घेतली. जावळी स्वारीत कान्होजी जेधे होते. अशा प्रकारे ते शहाजीराजांनंतर स्वराज्य कार्यात छत्रपतींना साथीदार झाले. अफजलखान स्वारीत वतनावर पाणी सोडून त्यांनी आपली एकनिष्ठता पुन्हा दाखवून दिली. सर्व देशमुख मंडळींना कान्होजींनी एकत्र केले. प्रतापगडच्या लढाईत कान्होजींना राजसभेतील तलवारीचे मानाचे पहिले पान देऊन सन्मान केला. पन्हाळ्याच्या वेळात बाजी सर्जेराव महाराजांसोबत होते. कान्होजींनंतर रोहिडे दप्याची देशमुखी बाजी सर्जेराव पाहू लागले. आग्रा भेटीतही बाजी सर्जेराव होते. कर्नाटक मोहिमेत बाजींसोबत त्यांचा मुलगा नागोजी देखील होता. या लढाईत नागोजी मारला गेला. त्याची पत्नी गोदुबाई सती गेली. तिचे सतीचे वृंदावन कारी गावात शिरतानाच उजव्या बाजूला पाहायला मिळते. स्वराज्याची निष्ठेने सेवा करणारे जेधे घराणे आजही कारी येथील वाड्यात सन्मानाने राहतात. या घराण्यातील जेधे शकावली व जेधे करीना ही मराठ्यांच्या इतिहासाची अत्यंत महत्त्वाची साधनं मानली जातात. हा वाडा आत्ता महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य आणि क्रीडा खाते यांनी आरक्षित केला आहे.